Good morning, new day, new place and new vlog. आज आपण जातोय ओल्ड Sacramento टाउन एक्सप्लोअर करायला. आज माझ्यासोबत आहे प्रफुल आणि आई. <laughs> आणि आज बाबांनी आराम करायचं ठरवलंय, त्यामुळे आज आम्ही तिघेच एक्सप्लोअर करणार आहोत. So let's see how it goes. आज आपण California 84 हायवेने जात आहोत. इथे बघा, इथे किती छान गाय चरतात वरती, तुम्हाला दिसत असेल. मस्त राऊट आहे हा. पूर्ण जंगल आणि माउंटेन्सने आपल्या लोणावळा खंडाळा एरिया सारखा वाटतो एकदम हा. आणि रिजनल एरिया असल्यामुळे प्रिझर्वड आहे, which is good. अजून 1 तास 20 मिनिट. हे Sacramento सिटी आहे. हॅलो अगेन. तर आम्ही आता फ्रेंड्सच्या घरून निघालो आहोत. मस्त जेवण केलं, मिसळ पाव खाल्लाय आणि आता पुढे जातोय ओल्ड सॅक्रामेंटोकडे. अजून 30 मिनिट्स वरती आहे. Sacramento बद्दल सांगायला खूप आहे. कॅपिटल आहे स्टेट ऑफ Californiaचं आणि it's also called city of trees, कारण इथे actual counted trees are over 5 million, which is 50 लाखापेक्षा जास्त झाडे आहेत, त्यामुळे त्याला सिटी ऑफ ट्रीज असंही म्हणतात. आणि there is actually one more fact, farm to fork capital. So इथे फ्रेश बनतं खूप आणि इथे खूप सारे असे रेस्टॉरंट्स किंवा क्रुझिन्स आहेत जिथे फ्रेश तुम्हाला सगळं मिळतं, मिल्क पासून भाज्यांपासून सगळं राईट इन टू the restaurants. आणि जेवणामध्ये सगळं फ्रेश व्हेजिटेबल्स वगैरे वापरले जातात. त्यामुळे इथे म्हणतात की सगळं तुम्हाला जे काही मिळतं इथे मोस्टली फ्रेश मिळतं. So it is a good thing. आणि खूप सारे म्युझियम्स आहेत, ओल्ड सिटी असल्यामुळे खूप सारे म्युझियम्स आहेत, मॉन्युमेंट्स आहेत आणि एक वॉटरफ्रंट सुद्धा आहे. आता फर्स्ट आपण जाणार आहोत वॉटरफ्रंटला आणि वॉटरफ्रंट केल्यानंतर ना आपण तिथे ओल्ड टाउन मध्ये फिरूयात, त्यांचे ओल्ड कन्स्ट्रक्शन बघूयात, अजून त्यांना काय काय आपल्याला ऑफर करण्यासाठी तेही बघूयात.
आणि आता हे दोघांनी केलेलं.
Welcome to Sacramento.
नाही नाही, तुझा मी.
इथे ना प्रत्येक सिटीमध्ये मोस्टली असं असतं की जिथे तुम्ही जाल तिथे तुम्हाला त्या सिटीच्या नावाचे टी शर्ट्स, हुडीज किंवा फ्रीज मॅग्नेट्स मिळतात. सो जे जे कोणी फिरायला येतात ते लोक ते घरी घेऊन जातात आणि कपडे ते घालू शकतात कुठेही किंवा ते मॅग्नेट्स वगैरे फ्रीजला घेऊन जातात आठवणींसाठी. हे मला असं वाटतं की आपल्याकडे पण हे करायला पाहिजे. It's a good business strategy, I think. पण मी तुम्हाला दाखवते कसं आहे ते.
सो इथे असे सॅक्रामेंटोचे हुडीज मिळतात, टी शर्ट्स मिळतात, जॅकेट्स पण मिळतात. There are fridge magnets, name plates with name of Sacramento on it. आणि मग हे असे पेसचे क्लेटन, Sacramento, California किंवा इन जनरल मॅग्नेट्स असे मिळतात सगळे, ज्याच्यावरती प्लेसचं नाव लिहिलं आहे. सो बेसिकली आपण हे आपल्या मेमरीजसाठी, आपल्या आठवणी म्हणून जिथे फिरायला गेलो त्या ठिकाणचं आपण घरी घेऊन जाऊ शकतो आणि फ्रीजला वगैरे लावू शकतो किंवा खूप लोक वर्क डेस्कवरती वगैरे ठेवतात. मग there are caps, मागे तुम्हाला टी शर्ट्स दिसत आहेत, तिथे मग्स आहेत. It's a truly very good idea actually. इथे खूप सारे सॅन फ्रान्सिस्कोचे, लेक ताहोचे सुद्धा आहे, कॅलिफोर्निया स्टेटचे सुद्धा सुविनियर्स आहेत. आज आपण कोणतं घ्यायचं हे आम्ही विचारच करतोय, पण लवकरच फायनल करूयात. सो we final decided की आपण हे सुविनियर घेणार आहोत, state capital Sacramento, California. Let's go.
पण मला असं वाटतं आपल्याकडे पण असे स्टोर्स पाहिजे जिथे आपल्या सुविनियर्स असतील, बॅग्स असतील अशा. हे बघा, आणि पाठीमागे सगळ्या बॅग्स आहेत, Sacramento, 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 T shirts, hoodies, everything, apron कुकिंगचे, सगळ्यांवरती असं सॅन फ्रान्सिस्को किंवा ओल्ड Sacramento, Sacramento असं लिहिलेलं आहे. Cups, mugs, everything. So ही आयडिया खूप चांगली आहे. I think people जे ट्रॅव्हल करतात त्यांना इंटरेस्ट असतो आठवणी घेऊन जाण्यासाठी, तर ते स्पेंड करतात आणि हे लोकल रेव्हेन्यू जनरेट करण्यासाठी खूप चांगली आयडिया असं मला वाटतं.
On our way we found this beautiful restaurant, the Firehouse Restaurant, आणि हे 1853मध्ये चालू झालं आणि अजूनही ऑपरेशनमध्ये आहे. अजूनही हे रेस्टॉरंट चालू आहे. बाकी आम्ही असं रँडमली स्टोर्समधनं फिरत होतो, विंडो शॉपिंग करत होतो आणि आम्ही
Old town vibes, cars.
Car पण आहे ना.
Ice cream स्टोअरमध्ये आलो आता एक क्विक आईस्क्रीम पिक करण्यासाठी. अरे बापरे, हे 1964-65 मध्ये स्टार्ट केलेली आहे ती ice cream store. Crazy.
Made fresh daily. ठीक आहे. आपण ज्या स्टेशनवरती आलो आहोत त्या स्टेशनचं नाव पॅसिफिक रेल रोड डेपो आहे. आणि इथे मी तुम्हाला ट्रेन्स दाखवते. सगळ्यात जुन्या ट्रेन्स आहेत कोळशावर चालणाऱ्या. हे लिटरली 1860मध्ये बनलेलं स्टेशन, 1826, राईट? हां, 1860sमध्ये बनलेलं स्टेशन आहे.
1860s मध्ये हे कन्स्ट्रक्ट झालंय.
पण actually Sacramento is also one of the first city in US जिथून फर्स्ट ट्रान्सकॉन्टिनेंटल रेल रोड बनला आणि ट्रान्सपोर्टेशन सुरू झालं. आपण आधी ट्रेन बघूयात, मी तुम्हाला शेअर करते. आणि इथे तो ओल्ड Sacramento रोड आहे. 1860मध्ये बनलेलं स्टेशन आहे. Because it is 1860, तर त्यांनी अजून जसंच तसंच ठेवलं आहे. आता आपण अजून थोडं पुढे जाऊयात. इथे अजून ट्रेन्स पण आहेत ज्या कोळशावर चालायच्या. अशा ट्रेन्स पण त्यांनी मॉन्युमेंट म्हणून ठेवल्या आहेत आता. आणि आपण आता पुढे जाऊन त्या ट्रेन्स पण पाहूयात. चला.
काय करता दोघी?
काय नाही, ट्रेन बघतोय, फोटो काढतोय. <laughs> किती सुंदर आहे. लाईक जरा जवळून दाखव त्यांना हवं तर.
हो.
म्हणजे झूम केल्यानंतर ना ते किती मोठं आहे ते कळतंय आतमध्ये गेल्यावर.
हो, तेच. हो.
खूपच मस्त आणि मोठ्या ट्रेन्स आहेत. आता पुढे आणखी एक आहे, आपण ती पाहूयात. हे म्हणजे कसं होतं जुन्या जमान्यात असं बघून सुद्धा, लाईक आत्ताच्या ट्रेन सुद्धा किती लहान असतात आणि हे खूप ह्यूज आहे. आणि त्याच्यावर तिथे लिहिलंय फर्स्ट क्लास इथे बोर्ड होतात वगैरे सगळं लिहिलेलं आहे त्या ट्रेनच्या समोर. म्हणजे मी किती लहान दिसतीये इथे.
सो आम्हाला इथे एक आजोबा भेटले जे स्वतःहून लोकोमोटिव्ह ऑपरेटर होते आणि त्यांनी त्यांचं नॉलेज आमच्यासोबत शेअर केलं. ह्या ट्रेनबद्दल खूप इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन दिली. नक्की हे कॉन्व्हर्सेशन पहा.
I used to work on the trains
Oh, really?
Oh
Oh,
years ago.
wow.
Yeah, not on these trains, but I know all about them.
that's great. Okay. Oh, that's great.
Yeah. Yeah, this is a steam train. This is run by burning.
Okay.
That car used to carry coal or wood, and then it would go into here to
Okay. Mm-hmm.
Right.
burn and heat water and create steam to run it all.
Okay. Steam. Oh,
Everything on here is run by steam power.
yes.
And these three big wheels are what drive the train.
Fries.
They're all run off that cylinders up front.
Yeah. Where do the like pilot seats or like the
Well, the pilot was up in there. That would have been a window. They've welded it all
Oh, okay.
Oh,
closed.
Yeah, that's why I was like confused, like where they see actually the tracks and everything.
Well, they don't see much. They just see out of this little slotted window on the side because
Much. Oh, okay.
okay.
everything else is blocked. But you can't, you don't steer.
Okay, yeah, that's what.
You just stay on the track.
Yeah, you just follow the track. Okay, that's
All you're doing is throttle and brakes.
damn.
And the brakes were air, compressed air.
Yeah. It must be difficult actually because the nowadays train have the obviously the window and they can see the tracks and everything.
Yeah, right.
At least that gives them a confidence they are going on a right track.
And when you go around a curve, see like this curve, how you
<laughs>
Mm-hmm.
can see the side of all those cars?
Yeah. Mm-hmm. Got it. Yeah. Yeah.
These bearings, if they weren't oiled properly, would start to smoke. They'd get hot. And when you're on a curve, you'd always look at the going all the way back the train because they were called hot boxes.
Oh, okay. Okay. Mm-hmm.
If they got too hot, you didn't want to keep going because you could throw the whole train off the
Mm-hmm.
Right.
track if they go bad.
Yeah. Makes sense. Yeah.
There's so many crazy things, it's such a huge.
Do they have insurance back then?
No, <laughs> no.
No. Yeah.
<laughs>
Yeah.
I love your shoes.
Yeah.
So cute.
Yeah.
Hers. <laughs> Hers.
<laughs> Yeah.
That's my mom. <laughs>
Nice.
She loves them.
Yeah, they're great.
Oh,
They're very,
<laughs>
those are comfortable.
very nice. So are yours in a different way.
Yeah. Yeah.
<laughs>
Yeah, not meant for walking on this stuff.
She's wearing some traditional Indian. Yeah.
Thank you so much. हो.
छान वाटलं मला पण ऐकून. मला चपलीला काय बोलले, छान आहे.
छान आहे. आता ही आणखी एक ट्रेन आपल्याला पुढे दिसली आहे, Sacramento South, sorry, Sacramento Southern अशी ट्रेन आहे.
तुम्ही या first transcontinental rail road ground breaking साईटबद्दल pause करून वाचू शकता.
सो आता आपण नेक्स्ट स्पॉट बघणार आहोत, टावर ब्रिज. आणि टावर ब्रिजबद्दल काही फन फॅक्ट्स आहेत जे मी तुम्हाला लवकरच सांगणार आहे. So let's go. So हा माझ्या मागे जो ब्रिज दिसतोय हा टॉवर ब्रिज आहे. Fun fact about this Tower Bridge is हा 160 फीट टॉल आहे आणि 1936मध्ये बनला हा. आणि 1936मध्ये construction cost was $1 million. आणि आत्ता जर आपण हा ब्रिज बनवायला गेलो तर त्याच्या construction cost is around $23 million. So what a big change.
हा टॉवर ब्रिजचा व्ह्यू होता आम्ही एंटर करताना सिटीमध्ये. Thought of sharing this with you.
पण
तुम्हाला दोघांना कसं वाटतं आज इथे?
छान वाटलं.
मस्त आलं.
छान वाटतंय ना?
हां,
आम्ही रेकॉर्डिंग नाही झालं
सो ही बोट,
होतंय होतंय.
ते.
हो.
आपण ही बोट एक्सप्लोअर करूया because मी खूप क्युरियस आहे ॲक्च्युली
सुंदरच आहे.
हो.
बघायला ते.
बघण्यासारखंच आहे ते.
So let's explore that.
हे डेल्टा किंग रेस्टॉरंट आहे, हे जे क्रूजवरती त्यांनी बनवलंय ते. हे बघा, इथे लिहिलं आहे hotel lobby, restaurant, bar and grill, meeting and banquet rooms, office, box office, elevator. So सगळं काही प्रोव्हाइड केलं आहे आणि किती सुंदर आहे हे बघा. म्हणजे I think खूप मस्त यूज केला आहे एका रिटायर्ड बोटचा. हो ना, ही रिटायर झालेली बोट आहे, किती छान यूज केलाय ना त्यांनी त्याचा.
हा ना, सुंदरच केले त्यांनी.
हो, प्रॉपर रेस्टॉरंट बनवलंय I think.
मोठंच आहे ते, मोठं जहाज आहे ते.
हो, पायलट हाऊस रेस्टॉरंटचं नाव आहे जे ह्या क्रूज वरती आहे रेस्टॉरंट, आणि क्रूजचं नाव आहे डेल्टा किंग. सो आपण आलोय आता क्रूजवरती हे रेस्टॉरंट पाहायला.
So we couldn't resist not climbing onto this cruise. We got in and it was totally worth it. Just look at the architecture, like inside the boat, it's all like authentic, it's real old construction.
आजचा आपला दिवस खूप बिझी आणि मस्त होता. We had a lot of fun. I hope you also had a lot of fun looking at all the historic places आणि सगळ्या जुन्या बिल्डिंग्स, जुने टॉवर्स, जुने क्रुझेस सगळं बघून. I hope you enjoyed the information. लवकर भेटूयात आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तोवर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका.
पण आहे ना, आहे ना अजून.
It really helps.
And we found this beauty on our way. Just listen to this bird's voice.